नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उपमा करण्याची एक सिक्रेट पद्धत. आजपर्यंत तुम्ही उपमा बऱ्याचदा केला असेल, पण या पद्धतीने उपमा कधीच केला नसेल. अगदी संपेपर्यंत मऊ लुसलुशीत राहणारा हा उपमा तर कसा बनवायचा, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एका पॅनमध्ये एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला या तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत शेंगदाण्यांचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे शेंगदाणे छान असे परतून घ्यायचे आहेत. आता हे परतून घेतलेले शेंगदाणे इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर याच कढईमध्ये आपल्याला आणखीन थोडंसं तेल टाकायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. इथे आपण मोठा रवा वापरलेला आहे. उपमा करताना नेहमी आपल्याला मोठ्या रव्याचा वापर करायचा आहे. बारीक रवा जर घेतला तर उपमा हा खूप चिकट होतो आणि चवीला छान लागत नाही. यासाठी इथे आपण मोठा रवा वापरायचा आहे. आता हा रवा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. एक सात ते आठ मिनिटांपर्यंत इथे आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि रवा छान असा फुलत आला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथे आपण गॅसचा फ्लेम बंद करून घेणार आहोत आणि हा रवा आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर सुरुवातीला इथे आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आता मोहरी आणि जिरे इथे आपल्याला छान असे तडतडून द्यायचे आहेत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतरच सर्वात अगोदर इथे आपल्याला बारीक चिरून घेतलेली मिरची घालायची आहे. तेलामध्ये मिरची घातल्यामुळे मिरचीचा तिखटपणा हा उपमाला छान येतो. आणि यानंतर थोडासा कढीपत्ता इथे आपण यामध्ये टाकलेला आहे. आता एक दोन मिनिटांपर्यंत इथे आपण हे छान असं परतून घेतलेलं आहे.
यानंतर यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला यामध्ये घालायचा आहे. आता इथे आपण कांदासुद्धा तेलामध्ये छान असा परतून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता कांदा छान परतून घेतल्यानंतर इथे आपल्याला बारीक किसून घेतलेले आले यामध्ये घालायचं आहे. अगदी अर्धा चमचा इथे आपण बारीक किसून घेतलेलं आलं घेतलेलं आहे. आता हे सुद्धा इथे आपण छान असं परतून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे छान असं परतल्यानंतर एक अर्धा टोमॅटो इथे आपल्याला बारीक चिरून घेतलेला यामध्ये घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटोसुद्धा छान असा परतून घेतल्यानंतर इथे आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने दोन वाटी पाणी इथे आपण यामध्ये घातलेलं आहे. सिक्रेट पद्धत इथे आपली अजून पुढे आहे, यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आता दोन वाटी पाणी घातल्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक अर्धा चमचा साखर इथे आपण यामध्ये घातलेली आहे. बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीरसुद्धा इथे आपण यामध्ये घातलेली आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण या पाण्याला एक चांगली उकळी देऊन घेणार आहोत. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आता इथे आपण यामध्ये एक वाटी दूध घालणार आहोत. ही आपली एक सिक्रेट पद्धत आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी दूध इथे आपण यामध्ये घातलेलं आहे. तर यामुळे काय होईल तर उपमा अगदी संपेपर्यंत मऊ लुसलुशीत छान राहील आणि उपम्याला एक छान अशी टेस्ट येईल. आता इथे आपण हे दूधसुद्धा या पाण्यामध्ये घातल्यानंतर एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. एक चांगली उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला आपण जो रवा भाजून घेतलेला आहे तो रवा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि एक तीन ते चार मिनिटांपर्यंत आपल्याला हे एकसारखं या पद्धतीनं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये रव्याच्या गाठी होणार नाहीत.
आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर यावरती आपण जे तेलामध्ये शेंगदाणे छान असे परतून घेतले होते ते शेंगदाणे आपल्याला यावरती घालून घ्यायचे आहेत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एक झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक पाच मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही इथे आपण एक चमच्याच्या साहाय्याने चेक करून घेणार आहोत. चमचा सहज निघतोय याचा अर्थ हा उपमा चिकट असा झालेला नाही. तर हा तयार झालेला गरमागरम उपमा इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हा उपमा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा उपमा आवडला असेल तर ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी इथंपर्यंत पाहिलीच असेल तर या रेसिपीला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.